नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्रे दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक पंधराशे तीन क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सरसंत्रे पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंत्रे सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे पंधरा क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंत्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक तेरा हजार तीनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्रे तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.